नवापूर तालुक्यातील पिंपळा गावातील कोरडी नदीवर एक बैलगाडी दोन बैल पाण्यात वाहून गेले. शेतकऱ्याला तीन बैल वाचवण्यात यश आले, एका बैलाचा मृत्यू. शेतकऱ्याचा बैल पाण्यात बुडाल्याने शेतकऱ्याचे अश्रू अनावर. पिंपळा ते मळवण रस्त्यादरम्यान पूल व रस्त्याची शेतकरी व ग्रामस्थांची मागणी. या ठिकाणी तीन जणांचा बळी गेला तरी देखील प्रशासन उपाययोजना करीत नसल्याने शेतकरी संतप्त. नवापूर तालुक्यातील पिंपळा गावातील राजेश गोविंद गावित वय 28 बैलगाडी व दोन बैल घेऊन शेतातून घरी येत असताना दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास रस्त्यावर येत असताना पाण्याचा अंदाज न आल्याने दोन बैल व बैलगाडीसह शेतकरी पाण्यात वाहून गेला. त्यानंतर शेतकरी राजेश गावित यांनी पाण्यात उडी मारत तीन बैलांना वाचवण्यात त्यांना यश आले. मात्र एक बैल कोरडी प्रकल्पाच्या फुगारातील पाण्यात बुडाला आणि बैलाचा मृत्यू झाला. राजेश गावित एकटा असल्याने बैलांना वाचवण्यासाठी मोठी कसरत करावी लागली. त्याने बैलाची दोरी सोडून वाचवले, परंतु पिंपळा ते मळवण दरम्यान कोरडी प्रकल्पाच्या फुगारातील पाणी साचते ते जुना रस्ता पाण्यात जातो, तेथून मार्गस्थ होण्यासाठी या रस्त्यावर पुलाची आवश्यकता आहे, परंतु पूल नसल्याने मोठी अडचण निर्माण होत आहे. पुलाचे बांधकाम करण्यासाठी जिल्हा परिषद अंतर्गत निधी नसल्यामुळे पूल होऊ शकत नाही. या संदर्भात जिल्हा परिषद प्रशासन लक्ष देणे गरजेचे आहे आणि 2007 पासून ही समस्या आहे. गेल्या अनेक वर्षापासून परिसरातील शेतकऱ्यांचा पिंपळा मळवाण खांडबारा रस्ता पाण्याखाली गेल्याने खडकी पिंपळा परिसरातील शेतकऱ्यांना दररोज आपल्या शेताकडे जाण्यासाठी दुसरा पर्यायी रस्ता मोठा फेरा पडत असल्याने बहुतेक शेतकरी ग्रामस्थ याच मार्गाने शेताची वाट धरतात.
माझं नाव गणेश सुरूपसिंग गावित आहे. मी पिंपळाचा रहिवासी आहे, पिंपळा गावाचा रहिवासी आहे. नेमकी अशी घटना घडली की जो शेतकरी आहे तो शेताकडनं घरी निघाला, काम वगैरे करून घरी निघाला. 3:30च्या सुमारास अशी घटना घडली की बैल घेऊन येत असताना जो आधी कच्चा रस्ता होता तो आता पाण्याखाली गेलेला आहे. तो रस्ता आधी बैल त्याच रस्त्याने ये जा करत होते, त्या कारणामुळे बैलांना वाटलं की इकडनंच रस्ता असेल असं, त्यांना न कळत डायरेक्ट गाडी फिरून डायरेक्ट पाण्यात गेली आणि पाण्यात बुडली. ज्यावेळेस तो शेतकरी उडी मारून पुढे गेला आणि कसं तरी त्याचा जीव धोक्यात टाकून आहे ना तो शेतकऱ्याने दोन बैलांना आधी सोडवले. जे मागे दोन बैल होते त्याच्यातनं जेमतेम करून एक सोडवला आणि एक जो आहे ना तो सोडता आला नाही, त्याचा आहे ना मृत्यू झाला त्या बैलाचा. आणि ती अजूनपर्यंत ती बैलगाडी तिथंच आहे, पाण्यातच आहे. तर शासनाला माझं कळकळीची विनंती आहे की या धरणात जो कोरडी प्रकल्प धरण आहे याच्यात नेमकं आधी इथंच 2-3 व्यक्तींचा मृत्यू झालेला पाण्यात बुडून. नेमकं असं आहे, शेतकऱ्यांची अडचण अशी आहे की पूर्ण हे गाव या बाजूला आहे आणि शेती त्या बाजूला आहे. नेमकं शेतकरी ट्यूबवर बसून शेतीसाठी कामाला ट्यूबवर बसून त्या बाजूला जात आहेत, तर त्यामुळे ऑलरेडी इथं 3 जणांचा मृत्यू झालेला आहे. तर शासनाला अशी विनंती आहे की इथं लवकरात लवकर पूल बांधण्यात यावा, अशी माझी कळकळीची विनंती आहे. सरकारला सांगून सुद्धा अजूनपर्यंत अर्ज वगैरे देऊन सुद्धा जर सरकार लक्ष देत नसेल तर अजून किती आमच्या लोकांचा बळी घेणार आहे लोक शासन. हे शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावं आणि तत्काळ या जो मार्ग आहे याला काहीतरी पर्यायी रस्ता किंवा इथं ब्रिज बांधून द्यावा, अशी कळकळीची विनंती आहे.
मी पिंपळ्या गावाचा रहिवासी आहे. तर माझं नाव रमेश भरत गावित. आणि इथे आम्हाला माहीत पडलं की हा शेतकरी शेतामधून बैलगाडी घेऊन येताना तर त्याला बैल हरवला गेला नाही, जोराने ते पाण्यामध्ये आले. मग ते बैलगाडीहून उडी मारली त्यांनी. नंतर त्याच्यानंतर 3 बैल होते, त्यांना सोडून दिले आणि एक बैल मध्ये होता, तो बैल वारला. मग तो जेमतेम करून बाहेर आला. बाहेर आल्यावर लोकांना सांगितलं की बाबा असं असं झालं आहे. आणि याच्यापूर्वी 2 व्यक्ती मृत्यू झाला इथे. त्या टायमाला आम्ही हा पूर्वीचा रस्ता होता, डॅम नाही बांधलेला होता, त्याच्या पूर्वीचा रस्ता होता. तर आम्ही डिपार्टमेंटला सुद्धा सांगितलं की आम्हाला ब्रिज बांधून द्या. तर त्यांनी सांगितलं आता नाही, नंतर होईल होईल असं सांगून नंतर आम्ही सांगायला गेलो, गावकरी सुद्धा कलेक्टर ऑफिसला सुद्धा गेलो होतो आम्ही. तर त्याच्यानंतर आमच्याकडे ग्रँट येईल तेव्हा आम्ही तयार करून देऊ असं सांगितलं, पण त्यांनी दुर्लक्ष केलं. आणि आता सांगतात तेव्हा ते काय म्हणतात की आमच्याकडे नाही आहे, ते जिल्हा परिषदला तुम्हाला जावं लागेल. तिथून गेल्यावर तेव्हा त्यांच्याकडे ग्रँट असेल तर ते जिल्हा परिषद वाले तयार करून देतील ब्रिज असं सांगतात. मग लोकांना लई टुपर बसून लेडीज आहे, आता हे इकडचं लोक आहे, यांना जायला 4 किलोमीटर पावसाळ्यात 4 किलोमीटर फिरून यावं लागतं शेतामध्ये, लई अडचण असते. आणि तसं आम्ही सांगितलेले आहे. आता मागे इंजिनियर लोक आले होते, त्यांना पण सांगितलं तर आपल्याकडे ग्रँट नाही आहे, ग्रँट आली तर बघू असं सांगितलं त्यांनी.
मग तुमची मागणी काय आता?
आम्हाला ब्रिज पुलचं इथं ब्रिज हे होणं आम्हाला गरजेचं आहे.
ताई, काय झालं तुमच्या शेतातले जे बैल होते ते आज पाण्यामध्ये त्यांचा बुडून मृत्यू झाला आहे एका बैलाचा.
आम्ही बोयले आम्ही खेतने बाली आहे आज गाडों जुतीन. आम्ही काचो रस्तो हे जुनो. तेने तो रस्तो दाईन जाईन म्हणजे त्या हवे पडली आती पासे तो रस्तो दोईन त्या निंगी आई पासे खूप पाणी हे तो. तेने ता पाणी हे म्हणजे जुनी वाटा थी ती वाट दोईन म्हणजे बैल निघता हा तेन ती वाट दोईन निघ्या त्या खूप गुंडा पाया मी गोयला तेन बैल मय गोयलो एक बैल मय गोई हो आणि तीन वासरी हे गाडो बी आणि दानगो बी पाया मुंढे अजून.
अजूनही पाण्यात आहे?
हा.
त्याला काढलेलं नाही?
नाही.
आणि हा त्या बैलांचा म्हणजे तुमच्या शेतकऱ्यांचा कायमचा रस्ता होता?
हा, कायम आथो आम्ही तो रस्तो. त्या आम्हाला ही फुला गरज है, आम्हाला पूल बांध जा के आज मय गोय अजून ही.
पहिले यांचाच आजोबा.
तुमच्याच घरचे आजोबा होते?
हा.
ते पण याच ठिकाणी वारले.
आणि आजू एक दी ही एक माहो बुडी गोयलो त्या माहाले आ एकलीच खेतात तो दी त्याल बी हेकेन वासाल नव्हते म्हणजे मारी मारी आम्हाला बी याला फुला काय अडचण हे येलो आम्हाला कोई दे जा आम्हाला धान्य ली जाय न बी वख पडे.
बरोबर.
बादाम म्हणजे लढ जाय आम्हाला आणि एवढं हे पोयर हो आम्हाला नव्हते.
कैलास गावित, पिंपळा गावाचा रहिवासी आहे आणि माझी शासनाला कळकळीत विनंती आहे की आमच्या गावाला म्हणजे हे कोरडी नाला प्रकल्प झाला आहे, तर कोरडी नाला प्रकल्प झाला आहे त्यापासून म्हणजे जो जुना रस्ता होता तो पाण्याखाली गेलेला आहे. तर शासनाला मला विनंती आहे की इथे पूल पाहिजे आणि इथे पूल नाही झालं तर अजून दोन तीन लोकांचं मृत्यू पण झालेला आहे. दोन तीन लोकांचं म्हणजे दोन तीन चार लोकांचं मृत्यू झालं आहे आतापर्यंत. आम्ही शासनाला वारंवार विनंती केली आहे, कलेक्टर ऑफिसला, तहसील ऑफिसला वारंवार विनंती करून सुद्धा आम्हाला शासन म्हणजे हे करण्याचा प्रयत्न करता आम्हाला इतके इकडे इकडे तिकडे हे लावालावीच्या करून हे प्रयत्न करत आहे. तर माझी एवढीच कळकळीत विनंती आहे की शासनाने काहीतरी लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर पुलाचं किंवा आम्हाला गावकऱ्यांना, जे तिकडचे शेतकरी आहेत म्हणजे वनपट्ट्यावाले आहेत, शेतकरी आहेत, त्यांना फार त्रास होत आहे येण्या जाण्यासाठी. खोलविहीरहून 4-5 किलोमीटर आम्हाला फिरून यावं लागतं आणि
या ठिकाणी रस्ता होता का अगोदर?
हो, अगोदर रस्ता होता.
मग आता
म्हणजे मोठा खांडबारा, पिंपळाचा म्हणजे सरळ रस्ता होता, तो पाण्याखाली बुडीत झालेला आहे.
मग आता ते
आणि माझी एवढी विनंती आहे की इथे आता जो हादसा झालेला आहे, जो म्हणजे बैलगाडी पाण्यात गेलेली जो हादसा झालेला आहे, त्यांना काहीतरी नुकसान भरपाईचं अनुदान किंवा काहीतरी शासनाने हे करावे आणि ते लवकरात लवकर करावे, एवढी माझी दोन शब्द बोलून विनंती आहे शासनाला. एवढे.
माझं नाव राजेश गावित आहे.
हा.
मी इथे पिंपळाचाच आहे. मी शेतात काम करून 3 वाजता शेतात काम करून घरी निघाला 3 वाजता. कसा रस्ता होता, मग तिथून डायरेक्ट बैलगाडी पाण्यात गेली. मग असं नाही का, तिथून डायरेक्ट रस्ता होता मग
म्हणजे अगोदर जुना रस्ता होता?
हा, जुना रस्ता होता ना, तो धरून निघालाय. मला आता तर काही वाटलं नाही, मग घेऊन आले तर तिथून निघालो घरी आणि डायरेक्ट आलो तर जसं तसं निघालो, पाण्यात गेली, मी पण उडी मारलो आणि दोन तीन बैल वाचवलं, एक पाण्यातच आहे.
म्हणजे तीन बैलांना, म्हणजे दोन जोडी बैल होती, त्याच्या मागे पण बैल होते.
हा हा.
आणि नंतर मग तुम्ही काय केलं, त्या बैलांना सोडवण्यासाठी स्वतः पाण्यात उडी मारली, म्हणजे तुमच्या स्वतः जीवाची पण पर्वा न करता तुम्ही आत उडी मारली. आणि दादा, काय काय झालं आज आणि काय तुमची मागणी काय आहे?
आमच्या फुलचा मागणी आहे.
पूल पाहिजे?
हा, फूल पाहिजे आमच्याला.
तुमच्या गावात
किती लोक मरून गेले आहे.
कुठं?
इथे.
कसं काय?
दोन तीन या टूपवरती जायचा तो.
हो का?
हा.
काय अडचण काय तुम्हाला इथे?
अडचण फुलचा अडचण आहे आमच्या.
असं.
दुसरी काही नाही.
शेतकरी पाण्यात वाट काढत असताना अचानक तोल गेल्याने बैलगाडी, बैल पाण्यात बुडाले. यापूर्वीच पूल व रस्ता नसल्याने तीन जणांचा बळी गेला आहे, तरी प्रशासन लक्ष देत नाही. अजून किती जणांचा बळी घेणार, असा सवाल उपस्थित केला जातोय.
नवापूर तालुक्यातील खळकी या परिसरात आज एक दुःखद घटना घडली आहे. एका शेतकऱ्याच्या बैलाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. ही घटना वारंवार घडत असल्याने यापूर्वी देखील या ठिकाणी याच स्थळी दोन ते तीन लोकांचाही बळी गेला आहे, पाण्यामध्ये बुडून त्यांचा मृत्यू झाला आहे. नवापूर तालुक्यातील कोरडी नाला मध्यम प्रकल्प धरणाचं काम सुरू होतं 2007मध्ये, ते आता जवळजवळ पूर्णत्वास आलेलं आहे. 2012मध्ये ते पूर्ण झालेलं आहे, असं इथल्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि या ठिकाणी जो पिंपळा ते मळवान मार्गे खांडबारा जाण्याचा जो रस्ता होता, तो हा शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाचा रस्ता होता. या ठिकाणी बरेच शेतकरी आपल्या शेताचा मार्ग काढत होते. या ठिकाणी त्यांचे धान्य घेऊन जाणे असो किंवा शेताचे जे काही साहित्य असो, ते पोहोचवण्याचं आणि नेण्याचं काम करत होते. त्यांचे बैल, त्यांचे ट्रॅक्टर याच रस्त्याने जात होते. परंतु गेल्या 2007 पासून ते 2012 पर्यंत या ठिकाणी कोरडी नाला जो मध्यम प्रकल्प आहे तो तयार झाला आणि त्याचं जे फुगवट्याचं जे पाणी आहे ते आज या त्यांचा जो नियमित वापराचा रस्ता आहे तो त्या रस्त्यावर ते पाणी आल्यामुळे, त्याच्या फुगाऱ्याचं पाणी आल्यामुळे त्या ठिकाणी तो रस्ता पूर्णतः बंद झाला आणि या शेतकऱ्यांचे मोठे हाल झालेले आहेत.
या ठिकाणी शेतकऱ्यांच्या एवढ्या व्यथा आहेत, त्यांनी सांगून दाखवल्या की आमच्या घरातले एक दोन माणसांचा या ठिकाणी बुडून पाण्यात मृत्यू झाला. या ठिकाणी त्यांना जर शेतात जायचं असेल तर त्यांना या ट्यूबमध्ये बसून त्यांना त्या पलीकडे त्यावर जावं लागतं. पाणी आहे ते सोडण्यासाठी त्यांना रात्री 12 वाजता जेव्हा लाईट येते त्यावेळेस या पाण्यातनंच जावं लागतं. त्यांना विंचू, साप या अशा प्राण्यांचा तो भय आहेच, पण त्यांचा जीवाचा देखील या पाण्यात धोका निर्माण झाला आहे. प्रशासनाला एवढीच विनंती आहे की त्यांनी, शेतकऱ्यांनी एकच मागणी केली आहे की आमचा जो नियमित जाण्याचा जो पिंपळा मळवाण मार्गे खांडबारा जो रस्ता होता त्यावर ब्रिज बनवून द्यावे, पूल बनवून द्यावे, जेणेकरून होणारे शेतकऱ्यांचे हाल थांबतील आणि कोणाचा जीव या ठिकाणी जाणार नाही. प्रशासनाने गांभीर्याने याकडे लक्ष द्यावे एवढीच या माध्यमातून आपणास मागणी आहे. शांत राजपूत, Navapur Express News, Visarwadi.